शेतकऱ्याचा अगदी विरोधातलं हे सरकार आहे. शेतकऱ्याचा कापूस असेल, शेतकऱ्याचं दूध असेल, शेतकऱ्याला असं वाटतं की आपल्या अ, कोणत्याही मालाला हे सरकार भाव देत नाही, म्हणून तो जोडधंदा करतो आणि तो गाई म्हशी पाळतो, परंतु त्याच्या दुधालाही भाव नाही, त्याच्या शेतकऱ्याच्या मा- मालाला भाव नाही. ही अतिशय शोकांतिका आहे. शेतकऱ्याला संपूर्ण वीज मिळत नाही, पाणी मिळत नाही. या आणि पा, पा, पाण्यावर जे काही सोल्युशन निघायला पाहिजे, धरणं बांधले पाहिजे, या सगळ्या गोष्टी मिळत नाही. शेतकऱ्याच्या मागण्या, त्याच्या गरजा फक्त वीज आणि पाणी या दोन गोष्टी आहेत. तो मेहनत करायला तयार आहे, परंतु त्याच्या मालाला भाव मिळाला पाहिजे. शेतकऱ्याला स्वतःचा विमासुद्धा अ, त्याच्यात इन्क्लूड झाला पाहिजे. शेतकऱ्याला अवजारांचा विमा काढला गेला पाहिजे. या सगळ्या गोष्टींचा विचार करून एम एस पीमध्ये एम एस पीप्रमाणे शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळाला पाहिजे. आपण जळगाव जिल्हा जर बघितला तर हा जळगाव जिल्हा केळी उत्पादनासाठी अतिशय अग्रगण्य असा अ, जिल्हा आहे, परंतु आमच्या केळीला सुद्धा चांगला भाव मिळत नाही आणि त्याच्या ज्या शेतकऱ्यांच्या केळीबद्दलच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण होत नाही. बाकी जे पिकं आहेत त्या पिकांना सुद्धा चांगला भाव मिळत नाही, म्हणून आम्ही आजचं हे आंदोलन केलेलं आहे.
महाविकास आघाडीच्या.